थंडीचे दिवस आहेत तर म्हटलं मेथीसुद्धा खूप स्वस्त झालेली आहे, तर मेथीच्या अशा खुसखुशीत पुऱ्या झाल्याच पाहिजेत. तर आज रात्रीच्या जेवणाला मी असं काही मेथीच्या पुरीचा खुसखुशीत असा बेत केला आणि सोबत मिक्स अशी भाजी केली. या पुऱ्या खायला खूप छान लागतात, टेस्टी लागतात आणि थंडीमध्ये हेल्दीसुद्धा असतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी अगदी सोपी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, नक्की ट्राय करून बघा. अगदी खायला छान लागते आणि वेगळा असा रात्रीचा बेतसुद्धा होऊन जातो. तर चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीसुद्धा अगदी सोपी आहे आणि घरातल्या साहित्यात मेन म्हणजे बनते, त्यामुळे रेसिपीला आपल्या एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. खरंच ह्या छान लागतात खायलासुद्धा, तुम्ही नक्की ट्राय करून बघाच एकदा. चला तर मग मी ते एका परातीमध्ये मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी मेथी अर्धी जोडी वापरलेली आहे आणि ती कट करून अशी परातीमध्ये घेतलेली आहे. त्यामध्ये दोन कप मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर एक कप बेसन पीठ टाकलं आहे चवीपुरतं खुसखुशीतपणा येण्याकरता. त्यानंतर मी आता हाताला चोळून असं एक चमचा जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर ओवासुद्धा असं चोळूनच टाकलेला आहे मी एक चमचा. आणि त्यानंतर मी आपले सफेद तीळ टाकलेले आहेत एक चमचा, चवीपुरतं मीठ घातलं आणि हे मिश्रण व्यवस्थित असं कुस्करून चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून मेथीचा सगळीकडे वास लागेल आणि पुऱ्यासुद्धा आपल्या एकदम खुसखुशीत आणि टेस्टी होतील. आता मी यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. मला एक अगदी थोडंसं पाणी म्हणजे अर्धा कपसुद्धा पाणी लागलेलं नाही आहे, एवढं कमी पाणी वापरलेलं आहे मी. त्याने आपल्या पुऱ्या एकदम छान बनतात, एकदम खुसखुशीत बनतात. तुम्ही जर जास्तीचं पाणी यूज केलं तर ते पीठ आहे ते नंतरसुद्धा पाणी सोडायला लागतं, कारण आपण इथे मेथी वापरलेली आहे. मेथीसुद्धा नंतर बेसनमुळे पाणी सोडायला लागतं, त्यामुळे कमीच वापरा. आता इथे मी मेथीचं पुऱ्यांचं पीठ भिजून मळून ठेवलेलं आहे, ते दहा मिनटं मी मॅरिनेशनसाठी झाकून ठेवलं आहे. तोपर्यंत मी इकडे मेथीच्या पुरीसाठी काहीतरी भाजी हवी म्हणून मी इथे mix bhaji करत आहे, त्यासाठी तयार केली. एक कांदा उभा चिरून घातला आहे कढईमध्ये, एक चमचा जिरं घातलं, त्यामध्ये टोमॅटो घातला उभा पातळ असा. त्यानंतर लगेचच धणेपूड घातली, एक चमचा मीठ घातलं चवीनुसार. मिठाने आपलं जे मिश्रण आहे, मसाला आहे तो लवकर मऊ होऊन जाईल. आणि त्यानंतर धणेपूड घातल्यानंतर लगेचच हळद घातली. हळद घातल्यानंतर लाल तिखट मसाला घालायचा आहे चवीनुसार. त्यानंतर हे मिश्रण मऊ असं झालं की थोड्या वेळाने एक चमचा गरम मसाला घाला, ऑप्शनल आहे, अगदीच तुम्हाला मसाला नसेल घालायचा तर तुम्ही स्किप करू शकता, पण मसाल्याने चव येते. त्यानंतर हा मसाला घातल्यानंतर आपल्या जे मिश्रण आहे त्याला एकदम सॉफ्ट असं केलेलं आहे मी, मऊ असं झालं मिश्रण की त्यामध्ये मी लगेचच आपल्या भाज्या घातलेल्या आहेत. आता तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घाला, माझ्या घरात ज्या अवेलेबल होत्या त्या मी इथे घातलेल्या आहेत. मटर घातलेली आहे, पावट्याचे दाणे घातलेले आहेत आणि घेवड्याच्या बिया घातलेल्या आणि लगेचच एक कप साल काढून घेतलेला बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहेत. बटाट्याच्या फोडीने आपली भाजी मिळून येते, म्हणजे थोडी भाजीलासुद्धा छान टेस्ट येते, त्यामुळे बटाटा जरूर घाला. आणि लगेचच मी भाजीला पाणी ओतून गरजेनुसार पाणी ओतलेलं आहे. पाणी ओतून लगेच झाकण ठेवून शिजायला ठेवला. तर इथे आपण जे पीठ मुरायला ठेवलं होतं ते मी काढलं आणि त्याच्या चपात्या लाटायला घेतल्या. चपाती एवढे जाड ठेवायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक झाकणाच्या सहाय्याने याच्या पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही सिंगल सिंगल गोळे तयार करून सुद्धा करू शकता. मी ते आता पुऱ्या एक साईजच्या तयार करून घेतलेल्या आणि याच्या तेलामध्ये सोडल्या. तेल तापलेलं हवं आहे चांगलं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरतीच करायचं आहे. मी मीडियम फ्लेमवरती सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. छानपैकी खरपूस अशा भाजल्या गेल्या, फ्राय झाल्या की त्यांना काढून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन असा कलर येऊ द्या, म्हणजे पुरी आपली छान खुसखुशीत होऊन जाते. अगदी पुरी तळताना सुद्धा या पुरीचा अगदी खमंग वास उठतो आणि लगेचच भूकसुद्धा लागते. त्यामुळे या पुऱ्या नक्की करून बघा. अगदी कशासोबतही तुम्हाला या छान लागतात, टेस्टी लागतात. अगदी काही काहीच नसेल घरामध्ये तर दहीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्यासोबत तुम्ही तूप लावून जर खाल्लं तर अजूनच टेस्टी लागतात. आता ही भाजीसुद्धा माझी तयार झालेली आहे. आता असा मी पुरीचा आणि या मिक्स भाजीचा बेत केलेला होता. अगदी छान बेत झाला होता, खूपच छान आणि टेस्टी झाली होती आणि पुऱ्यासुद्धा खूपच खुसखुशीत अशा झाल्या होत्या. घरी एकदा नक्की करून पहा तुम्ही, तुम्हाला खूपच आवडतील. चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.